शेतकरी मित्रांनो, काय तुम्ही कलिंगड पिकाची लागवड केली आहे? ह्या कलिंगड पिकाचं तुम्हाला भरघोस पुढं उत्पादन मिळवायचं आहे, कसं मिळवणार? तर आज मी तुम्हाला ह्या कलिंगड पिकाची अतिशय महत्त्वाची आणि तातडीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या टायमिंगला कलिंगड या पिकाची लागवड केली आहे आणि कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन वाढीसाठी प्रत्येक शेतकरी काही ना काहीतरी नियोजन करत असतो. मग हे फवारण्यांमधून करतो आणि खालून पाण्यातून ड्रिपने जी खतं औषधांचं शेड्यूल आहे तर हे करत असतो. मग हे करतेवेळी नियोजन करायचं तरी कसं, तर मी तुम्हाला कलिंगड पिकाला एक महत्त्वाची आणि जबरदस्त रिझल्ट मिळवून देणारी फवारणी सांगणार आहे आणि त्यानंतर काही पाण्यातून ड्रिपने खतं असतील ही सांगणार आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता तुम्हाला माहितीला सुरुवात करूया. आपल्याला ज्या वेळेस कलिंगड पिकाची लागवड करायची आहे तर कलिंगड पिकाची लागवड झाल्यानंतर ज्या महत्त्वाच्या काही फवारण्या करत असतो तर त्यातलीच एक महत्त्वाची फवारणी ती सांगतोय. ही फवारणी करतेवेळी बरोबर कलिंगड पीक आपलं पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे, जेणेकरून काही ठिकाणी फुलकडी लागणे गरजेचं आहे आणि ह्या आपल्या कलिंगडचा प्लॉट फ्रेश देखील दिसला पाहिजे. मग ही फवारणी करतेवेळी आपल्याला ग्रोमर कोरोमंडलचं इन्स्टा अठ्ठावीस अठ्ठावीस ही ग्रेड आहे ना, तर ही घ्यायची आणि याची फवारणी करायची, या खताची फवारणी करायची. आता ही फवारणी करतेवेळी नियोजन कशा पद्धतीने करावं, हे जे काही मी तुम्हाला खत सांगितलेलं आहे अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य शून्य, तर या खतामध्ये आपल्याला समप्रमाणात नत्र आणि फॉस्फरस हे दोन घटक बघायला मिळतात आणि ह्याच टायमिंगला आपल्याला कलिंगड पिकाला हे खत देणं गरजेचं आहे. हे नियोजन करून फवारणी करायची. पण लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांकडे पंधरा लिटरचा पंप असतो, काही शेतकऱ्यांकडे वीस लिटरचा बॅटरी पंप असतो. मग यामध्ये हे प्रमाण घेतो वेळी एकरासाठी एक किलो याप्रमाणे घ्यायचं आहे, तर प्रति पंपासाठी आपल्याला दीडशे ते दोनशे ग्राम याप्रमाणे घ्यायचं. आता यामध्ये आपण कोणतंही बुरशीनाशक, कीटकनाशक घेऊ शकतो आणि आपल्या कलिंगड पिकाला फवारणी करू शकतो. आता ही फवारणी केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, नत्र आणि फॉस्फरस यामध्ये असल्यामुळं आपल्याला फुलांची संख्या जास्त प्रमाणे, प्लॉटची ग्रीनरी शायनिंग क्वालिटी जास्त प्रमाणे, कॅनोपी जास्त प्रमाणे लागणार आहे, काळोखी एकसारखी आपल्या प्लॉटमध्ये दिसून येणार आहे, फुटवा असेल, फुलकळी असेल जास्त प्रमाणे लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे वेली तुम्हाला दिसत असतील तर ह्या वेलींची संख्या जास्त प्रमाणे लागलेली एकंदरीत दिसून येणार आहे. आणि जास्त प्रमाणे वेली लागल्या, फांद्या लागल्यामुळं तुमचे पुढे जाऊन फळं देखील जास्त प्रमाणे लागतील आणि फुलं देखील जास्त प्रमाणे लागण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ह्या फवारणीमध्ये आपल्याला इन्स्टा अठ्ठावीस अठ्ठावीस या खताचा प्रयोग करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. आता शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस तुमचा कलिंगडाचा प्लॉट हा पस्तीस चाळीस दिवसांच्या दरम्यान असेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर मी तुम्हाला काही खताची मात्रा आहे तर ही आपल्याला पाण्यातून ड्रिपने देणं गरजेचं आहे ती सांगतोय. तर ही घेतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, कोरोमंडलचीच ग्रोमरची फिटसोल सोलोनसी ग्रेड वन याचा वापर करायचा आपल्याला. आता या ग्रेडमध्ये आहे तरी काय, तर ते लक्षात घ्या. यामध्ये आपल्याला काय घटक बघायला मिळतात, एकवीस टक्के नत्र, बारा टक्के फॉस्फरस, सोळा टक्के पोटॅश आणि दोन टक्के यामध्ये सल्फर हा घटक बघायला मिळतो. तसेच यामध्ये ॲडिशनल दहा जे सूक्ष्म अन्नद्रव्ये ही देखील बघायला मिळतात आणि ही आपण आपल्या कलिंगड पिकाला पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत देणं गरजेचं आहे. म्हणजे कसं, तर लक्षात घ्या, आपल्याला कलिंगड पिकाची लागवड केल्यानंतर ह्या ग्रेड वनची पहिली ड्रिंचिंग आळवून देखील आपण करू शकतो आणि एक आठवड्यानंतर म्हणजे कलिंगड बरोबर आपलं दहा दिवसापासून पुढे जाईल त्या टायमिंगला आपल्याला प्रति एकरी चार दिवसांनी पाच किलो याप्रमाणे शंभर दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये हे सोडून देणं गरजेचं आहे. फुटवा जास्त प्रमाणे, फुलकळी जास्त प्रमाणे, कॅनोपी जास्त प्रमाणे, काळोखी एकसारखी तुम्हाला दिसून येणार आहे आणि एकसारख्याच वेली वाढलेल्या तुम्हाला दिसून येणार आहे. एकंदरीतच काय, तर तुमच्या जो काही कलिंगडचा प्लॉट आहे हा फिटसोल सोलोनसी ग्रोमरची जी ग्रेड वन आहे ही सोडल्यानंतर म्हणजे कलिंगड दहा दिवसापासून तर पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत कंटिन्युटी चार चार दिवसाने सोडल्यानंतर तुमचा प्लॉट इतरांपेक्षा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन द्यायला तयार होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न जो दुसरा महत्त्वाचा ग्रेडचा जो खताचा, तर तो म्हणजे चाळीस दिवसापासून कलिंगड आपलं शेवटपर्यंत येत असताना आपल्याला काय करायचंय की ज्यावेळेस फळं त्या वेळेस लागणार आहे आणि ह्या फळांची फुगवण, वजन, आकार, रंग, चकाकी, क्वालिटी, शायनिंग वाढवायचे, तसेच प्लॉट इतरांपेक्षा नाद एक नंबर झाला पाहिजे. तर यासाठी कोरोमंडलची ग्रोमर फिटसल सोलोनसी ग्रेड सेकंड ही आपल्याला यामध्ये वापरायची. पण या ग्रेडमध्ये आहे तरी काय, जेणेकरून आपला कलिंगडचा प्लॉट इतरांपेक्षा जास्त प्रमाणे भारी दिसेल. तर यामध्ये आपल्याला घटक सांगायचा झाला तर यामध्ये आहे चौदा टक्के नत्र, पाच टक्के फॉस्फरस, बत्तीस टक्के पोटॅश आणि दोन टक्के सल्फर हे घटक बघायला मिळतात. एकंदरीतच काय, नत्र कमी प्रमाणात, फॉस्फरस हे कमी प्रमाणात, मात्र पोटॅश हे जास्त प्रमाणे आणि त्याला जोड सल्फर आपल्याला देण्यात आलेले आहे. यामुळे काय होणार आहे की तुमच्या कलिंगडाची ज्यावेळेस फळं लागणार आहे तर याचं वजन जास्त प्रमाणे एकसारखा तुमचा प्लॉट दिसणार आहे आणि एकसारखीच फळं, म्हणजे पहिलं जे फळ लागलेलं आहे तेच सेकंड दुसरं जे फळ लागणार आहे एकसारखी फळं आपल्याला लागलेली दिसणार. आणि काय होतं की हार्वेस्टिंग मागं पुढं होत असते, पण एकसारखी हार्वेस्टिंग आपल्याला ह्या ग्रेड सेकंडमुळं सोडल्यामुळे होणार आहे. याचं देखील प्रमाण प्रति एकरासाठी पाच किलो चार चार दिवसांच्या अंतराने देणं गरजेचं आहे. आणि हे जर का तुम्ही देत असाल तर तुमच्या कलिंगडाचा प्लॉट नाद खुळा झालेला दिसणार आहे आणि तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक भरघोस असं कलिंगडाचं उत्पादन ह्या ग्रोमरच्या ग्रेड वन आणि ग्रेड सेकंडमुळे पाहायला मिळणार आणि इन्स्टा अठ्ठावीस अठ्ठावीस या खताची फवारणी केल्यामुळे देखील बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.